नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आता मी तुमच्याकडे मुद्दाम हे आणले नाही, काय ते जे पेपरचे कात्रण वगैरे आहे ते मी मुद्दाम आणले नाही तुमच्याकडे, म्हणजे तुम्हाला सगळंच माहिती आहे. त्यांना कल्पना नाही, मग त्यांच्याकडे सगळी फाईलच घेऊन जातो. पण तुम्ही याच्यावर काहीतरी निर्णय घ्या, त्याला बी आपण थांबवू शकत नाही, कारण ते शेवटी राज्य सरकारचा दोनदा निर्णय, आपण कसं काय करणार?
बरोबर.
आपण त्यांचा विरोध करू शकतो, पण निर्णय काय घ्यायचा हे राज्य शासन ठरवताना. पण किमान जे आपल्याकडे आहे त्यातल्या त्यात चांगलं कसं करता येईल.
ते बरोबर.
ते आपल्या नियमावलीनुसार सेंटर तरी बसलं पाहिजे ना कमीत कमी.
हम्म.
हम्म.
आणि जे तुमच्या विभागाचे सेंटर असतात ते तर एवढे जड जातात आम्हाला. मला मला माहिती आहे गेल्या वर्षी किती जड गेले ते.
छत्रपती संभाजीनगर विभागात परीक्षा घेणंच मुळात पहिली गोष्ट कठीण आहे. तुम्ही बघा इतर विभागामध्ये सिंगल कॉपी नाही, कोल्हापूर विभागात सिंगल कॉपी नाही.
मग
आपल्या आपल्याकडे लोकांचीच वेस्ट युनिटीज आहे ना संस्था चालकांची.
मग आपल्या इथं अवघडच आहे,
काही काही लोकांचे ॲडमिशनच त्याच्यावर सेंटरवर चालू आहे.
त्याच्यावरच होतात ऍडमिशन.
त्याच्यावरच चालू आहे.
हे सगळं ड्रॉबॅक्स माहिती आहे आम्हाला, पण कधी कधी काय असतं, माणूस हातबल असतो समजा, काही नाही, सगळ्या गोष्टी माहीत नाही अशातला भाग नाही समजा.
हो मग आता याच्यात काय पर्याय काढता येईल एक समजा?
याच्यात आहे ना, आपण शक्यतो चांगल्या चांगल्या लोकांना सेंटर देऊ, पण जिथं पर्याय नाही ते सेल्फ फायनान्स गेल्याशिवाय गत्यंतर नाही समजा. वाटलं तुम्ही उद्या गोसावी साहेबांना बोला, तुम्ही हा विषय काय.
नाही, त्यांना बोलणार जाणार एवढ्यासाठी मी खास चाललोय, त्यासाठी तुमच्याकडे अगोदर आलो होतो बाबा. कारण काय आहे, शिक्षक अडकले तिथं, प्राथमिकचे शिक्षक असे चार ठिकाणी झाले आपले, बरोबर आहे.
हम्म.
इंग्लिश शाळेचे शिक्षक त्यांच्यावर काय कारवाई करणार, तर कोणत्या कायद्याने करणार आहे?
आणि शाळेवर तर काय करणार आहे ना असं, हा फार तुम्ही मान्यता काढून घ्याल एवढंच म्हणणार, दुसरं पलीकडे काय म्हणणार.
हा कारवाई कोणत्या काय
सर, पण जो चीफ म्हणून नेमणूक आपण त्या सेंटरवर करतो त्याचं
तुमचा
आता आता
सुद्धा अप्रुव्हल नाही सर.
ते काय आहे त्यांची बाजू घेऊन
शेवटी कसं असतं, फुटेपर्यंत पण ते हे नसतं ना, त्यावेळेस ते कसं घाबरलेले पण होते आणि म्हणत पण होते सर आम्ही करून घेतो वगैरे.
ते फक्त म्हणतात, करत नाही अनुभव.
तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय शब्द दिला तुम्हाला सरांनी?
महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळ कायमपणे हा गाजावाजा करत असतं की आम्ही कॉपीमुक्त परीक्षा घेणार आहोत. दरवर्षी हा कॉपीमुक्तचा नारा देतात आणि त्याला सुरुंग मात्र सुरुवातीपासून लावले जातात. अनेकदा परीक्षा केंद्र हे स्वयं अर्थसहाय्यित शाळेला किंवा ज्युनियर कॉलेजला दिले जातात, ज्या ज्युनियर कॉलेज आणि शाळेमध्ये कोणत्याही प्रकारचे मान्यताप्राप्त शिक्षक नसतात. संघटनेने तपास केला असता लक्षात आलं की अनेक शाळेमध्ये, अनेक केंद्रामध्ये परीक्षा घेणारा जो परीक्षा केंद्र प्रमुख आहे त्याची सुद्धा मान्यता नाही. असं असताना सुद्धा दरवर्षी हे कॉपीमुक्त अभियानाचा एवढा गाजावाजा का करतात असा आमचा प्रश्न आहे. म्हणून आमची स्पष्ट मागणी होती की भौतिक सुविधा तुम्ही दरवर्षी तपासता, त्यासोबत त्या शाळेमध्ये मान्यताप्राप्त शिक्षक आहेत की नाही, आणि जर मान्यताप्राप्त शिक्षक नसतील आणि तुम्ही जर क्लासेसच्या शिक्षकाच्या भरोश्यावर, बाहेर असणाऱ्या एखाद्या शिक्षित झालेल्या तरुणाच्या भरोश्यावर परीक्षा घेत असाल तर अशा परीक्षा कृपया घेऊ नका. त्याऐवजी जे मान्यताप्राप्त शिक्षक आहेत अशाच मार्फत परीक्षा घ्या, नसता मराठवाडा शिक्षक संघ ह्या परीक्षा घेऊ देणार नाही, अशी स्पष्ट मागणी आम्ही त्यांना केली.
तुमची पुढची भूमिका काय असेल? तुमच्या मागणी जर पूर्ण नाही झाल्यास?
यानंतर आम्ही महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळ पुणे इथे उद्या हेच निवेदन उद्या आम्ही देणार आहोत आणि त्यांना स्पष्ट मागणी करणार आहोत की जर तुम्ही यामध्ये बदल केला नाही आणि जर केंद्रावर मान्यताप्राप्त शिक्षक दिसले नाही तर आम्ही या परीक्षा होऊ देणार नाही, अशी स्पष्ट भूमिका आमची आहे. येत्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही यासाठी संपूर्ण मराठवाड्यामध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण गरम करून यांना हा प्रश्न मार्गी लावायला लावू.
आंदोलनाचं स्वरूप काय राहणार आहे तुमचं? कसं राहणार आहे आंदोलन?
लोकशाही मार्गाने आणि अभिनव पद्धतीने आम्ही आंदोलन करू. येत्या पंधरा दिवसामध्ये या आंदोलनाची
चालेल सर, आपलं नाव?
मी भाई चंद्रकांत चव्हाण, मराठवाडा शिक्षक संघ छत्रपती संभाजी.